आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आजच्या मन की बात या कार्यक्रमाची सुरुवात जागतिक योग दिनाच्या भव्य आणि यशस्वी आयोजनाच्या आठवणीने केली. जगाच्या कानाकोपऱ्यात झालेल्या योग आयोजनांमधून शांतता, स्थैर्य आणि संतुलन दिसून आल्याचा अभिमानास्पद उल्लेख त्यांनी केला. प्रदीर्घ काळानंतर सुरू झालेली कैलास मानसरोवर यात्रा, अमरनाथ यात्रा आणि जगन्नाथ यात्रेचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उल्लेख केला. डब्ल्यू एच ओ म्हणजे जागतिक आरोग्य संघटना म्हणजेच आंतरराष्ट्रीय श्रम संघटना यांच्या कार्याचा त्यांनी उल्लेख केला. डब्ल्यू एच ओने भारताला ट्रॅकोमा फ्री घोषित केल्याचा उल्लेख करून पंतप्रधानांनी जलजीवन अभियानाचं या यशात मोठं योगदान असल्याचं सांगितलं. बोडोलँड प्रादेशिक क्षेत्राचे बोडोलँड सीईएम फुटबॉल चषक स्पर्धा आणि आहारात तेलाचं प्रमाण कमी करून फिट राहण्याचं आवाहन पंतप्रधानांनी केलं. फिट व्हाल तेव्हा आयुष्यात आणखी सुपरहिट व्हाल असा संदेश त्यांनी दिला. मेघालयातील एरी सिल्क किंवा अहिंसा सिल्क नावाच्या रेशीमला जी I tag मिळाल्याचा कौतुकास्पद उल्लेख पंतप्रधानांनी केला. तेलंगणामधील भद्राचलमच्या महिलांच्या श्री अन्नापासून म्हणजेच भरड धान्यापासून बिस्किटं तयार करण्याच्या उपक्रमाची पंतप्रधानांनी मन की बात कार्यक्रमातून माहिती दिली. कलबुर्गीच्या महिलांच्या तयार ज्वारीच्या भाकऱ्या, मध्य प्रदेशातील सुमा उईके यांच्या बचत गटाची आळिंबी शेती उपक्रमाचा पंतप्रधानांनी गौरवपूर्ण उल्लेख केला. भगवान गौतम बुद्धाचे अवशेष व्हिएतनामला नेण्यात आल्याच्या उपक्रमाचा त्यांनी उल्लेख केला. एक पेड माँ के नाम अभियानात देशवासियांनी दिलेल्या योगदानाचा पंतप्रधानांनी कौतुकास्पद उल्लेख केला. यासोबतच पर्यावरणाप्रती विशेष योगदान देणारे पुण्याचे रमेश खरमाळे, रा छत्रपती संभाजीनगरच्या पाटोदा ग्रामपंचायत आणि अहमदाबाद नगरपालिकेचा विशेष उल्लेख करून त्यांनी त्यांच्या कार्याचं अभिनंदन केलं. पंतप्रधानांनी एक जुलै रोजीच्या विशेष दिनानिमित्त डॉक्टर्स आणि सी ए यांनाही शुभेच्छा दिल्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर पोहोचलेल्या ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला यांच्याशी काल संवाद साधला. शुभांशु यांचा प्रवास एका नवीन युगाची सुरुवात असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. आपला हा प्रवास संपूर्ण देशासाठी एक सामूहिक कामगिरी असल्याचं सांगून कॅप्टन शुक्ला यांनी भारत अवकाशातून खूप भव्य दिसतोय असं निरीक्षण नोंदवलं. विंग कमांडर राकेश शर्मा यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये सोव्हिएत मोहिमेचा भाग म्हणून अंतराळ प्रवास केल्यानंतर चार दशकांनंतर अंतरिक्षात पोहोचणारे ग्रुप कॅप्टन शुक्ला हे दुसरे भारतीय अंतराळवीर आहेत. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.